आदिशक्ती तुळजाभवानी उभय हिंदुस्तानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला स्वाभिमानानं शेवटच्या क्षणापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आज दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माझे मित्र लोकनेते निलेश लंके यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असणारे पण तुमचा उमेदवार आणि मी उमेदवार आमच्यात काय फरक नाही लय आमच्यात सिमिलरिटी आहेत ती सिमिलरिटी सगळी सांगतो त्यामुळे मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण सगळ्यांना जय शिवराय खर तर मग अशी थोरात साहेबांनी उल्लेख केला शिरूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान अजून व्हायचंय कालही थोरात साहेब कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचार सभेसाठी गेलेलो असताना संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी एक मोठे केंद्रीय नेते भेटले आणि त्यांनी आवर्जून विचारलं तुमचं मतदान कसं झालं त्यांना म्हटलं तेरा तारखेला आहे त्यांनी खालून वरपर्यंत बघितलं मला म्हणले स्वतःचं मतदान शिल्लक असून सुद्धा बाहेर जायची ताकद आणि हिंमत ही कशी काय येते याला दोन फार महत्वाची कारण आहेत कारण पाच दहा पंधरा वर्षांनंतर जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचं वार्तांकन केलं जाईल वृत्तांकन केलं जाईल तेव्हा नक्की हा प्रश्न विचारला जाईल की दोन हजार साली दोन हजार चोवीस साली एक प्रश्न निर्माण झाला होता महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेसमोर आणि हा प्रश्न असा होता या सगळ्या राजकीय उलथापालथीनंतर राजकीय स्थित्यंतरानंतर एक प्रश्न होता की महाराष्ट्रातल्या जनतेनं दोन हजार चोवीस साली दोन पैकी कुठला पर्याय निवडला महाराष्ट्राच्या जनतेनं स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत सामील होणाऱ्या नेत्यांच्या मागे जायचा पर्याय स्वीकारला की स्वाभिमानानं लढणाऱ्यांच्या रांगेत उभा राहणाऱ्याचा पर्याय स्वीकारला आणि भले भले स्वतःला मोठे मोठे म्हणणारे नेते कुठल्या तरी दबावा पुढं चरा चरा वाकत स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत सामील होत असताना एका सर्वसामान्य मध्यम वर्गीय कुटुंबातला हा माझा मित्र स्वाभिमानानं लढण्यासाठी तयार होतो तर या लढणाऱ्यांच्या या लढवैयाला साथ देण्यासाठी मी इथे येणं हे माझं कर्तव्य अनेक जण विचार करतात निवडणुकीचं काय होईल नेते काळजी करू नका ज्या दिवशी अर्ज भरला ना त्या दिवशी आपण जिंकलोय कारण पाच पाच पिढ्यांची पुण्याई तोंडातला सोन्याचा चमचा आणि भरपूर यंत्रणांचा जो कोणी आवाज टाकत असेल त्याला कदाचित हे माहीत नसेल जसा देवाच्या काठीला आवाज नसतो तसा जनमताला सुद्धा आवाज नसतो त्या थोरात साहेब मगाशी मी सभेत म्हणालो आमच्या शिरू लोकसभेची परिस्थिती आहे तशीच काहीशी दक्षिण नगरची म्हणजे आमच्याकडे पण एक मुख्यमंत्री चार वेळा येऊन गेले एक उपमुख्यमंत्री पाच वेळा येऊन गेले उद्या परत येत दुसरे उपमुख्यमंत्री आता परवा मोकळे होतील त्यानंतर तर ते शिरूर लोकसभा मतदारसंघातच असतील तशीच नगरमध्ये अशी काय सहा सात आठ काहीतरी सभा लागल्यात म्हणे मोठमोठ्या आणि मग त्यानंतर हा प्रश्न पडतो तो दिवार सिनेमा आठवतो ग मेरे पास गाडी आहे बंगला आहे तुम्हारे पास क्या है हा आठवतं ना माझ्या भावानं प्रश्न तसाच आजही येतो आमच्याकडं मुख्यमंत्री आहे दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत दोनशे आमदार आहेत अफाट पैसा आहे पाच पिढ्यांचं राजकारण आहे यंत्रणा आहे आमच्याकडं राज्यातली सत्ता आहे आमच्याकडे केंद्रातली सत्ता आहे निलेश लंके तुमच्याकडे काय आहे आणि निलेश लंके सांगतात माझ्याकडे माझी मायबाप जनता आहे आणि या जनतेचीही निवडणूक आहे माझ्या भावानं विचार करा सगळा हिंदी मीडिया जेव्हा मा एकाच माणसाच्या मागे भले तो माणूस त्यांना हिंग लावून विचारत नव्हता त्यांनी त्यांना दहा वर्षात मुलाखत दिली नव्हती पण त्याच सगळ्या बातम्या सुरू असताना या देशानं दाखवून दिलं आदरणीय राहुलजी गांधींच्या भारत जोडो यात्रेच्या वेळी कन्याकुमारी ते काश्मीर हा माणूस चालला हा माणूस एकटा नाही चालला या माणसानं चालताना अख्खा देश चालता केला या देशातली जी अस्वस्थता होती या देशाच्या मनातली जी खदखद होती त्या अस्वस्थतेला चालतं केलं त्या खदखदीला खट बोलतं केलं आणि बघता बघता देश या दहा वर्षांच्या अपेक्षा भंग करणाऱ्या मोदी सरकारच्या विरोधात उभा राहिला आणि तेच चित्र आज दक्षिण नगरमध्ये मी बघतोय ते चित्र दक्षिण नगरमध्ये बघतोय की सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती आहे त्यामुळे नेते वरून कुणी बी येऊ द्या नगरवर किती भी हेलिकॉप्टर उडू द्या आणि किती भी लँड होऊ द्या तुमचं दिल्लीचं फ्लाईट पक्क आहे एवढी गोष्ट नगरकरांनी हातात घेतलेली कारण मायबाप जनतेनं ही निवडणूक हाती धरलेली आणि ही जनतेने जेव्हा निवडणूक हाती घेतली त्यानंतर एक गोष्ट महत्वाची आहे कारण ही निवडणूक कुठल्याही दोन उमेदवारांमधली फक्त राहिली नाही ही निवडणूक दोन पक्षांमधली राहिली नाही तर ही निवडणूक दहा वर्ष सातत्यानं अपेक्षा भंग करत असलेलं केंद्रातलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी ही निवडणूक झाली तर दहा वर्षापूर्वी तुम्हाला मला आश्वासन दिलं होतं काय दिलं होतं आश्वासन ते आले तुमच्या खिशात गॅस सिलेंडर साडेचारशे झाला तर आंदोलन करणारी लोक होती आज गॅस सिलेंडर पाचशे रुपये बरोबर ना पाचशे रुपयाला मिळतो ना गॅस सिलेंडर हो मिळतो की हे बघा गॅस सिलेंडर काहीतरी गडबड होती बहुतेक कारण बस हो गई महागाई की मार असं दोन हजार चौदाला सांगितलं होतं त्यानंतर आता ही महागाई कशी काय भारतीय जनता पक्षाच्या सरकारला उमेदवाराला कस काय महागाई सहन होईल त्यांनी दिला असेल ना पाचशे रुपयाला सिलेंडर साडेआठशेला भेटतोय म्हणजे साडे अकराशेचा साडे आठशे केला निवडणुकीसाठी आणि म्हणजे एकदा का निवडणूक झाली का व्यापारी लय डेंजर का हे म्हणजे साडे अकराशेचा साडे आठशे केला दोन महिने जेवढे तीनशे रुपयाचं सा नुकसान होईल दे एकदा निवडणूक करा फक्त एकदा चूक मग झाला सिलेंडर डायरेक्ट पंधराशे <laughs> होईल ना एवढी गॅरंटी आहे तुम्हाला पण हेच थोरा साहेब ही जनतेने निवडणूक हाती घेतली तिकडे देशाचे पंतप्रधान गॅरंटी गॅरंटी विषयी बोलत असले तरी माझ्या माता भगिनीला आज ही गॅरंटी आहे का परत जर चूक झाली आणि चुकून कमळाचं बटन दाबलं तर पंतप्रधानांच्या गॅरंटीचं माहीत नाही पण माझी माता भगिनी गॅरंटी देते का सिलेंडर पंधराशे नक्की होईल आणि म्हणून माझी माता भगिनी ही चूक अजिबात करणार नाही व्हेरी गुड याला म्हणतात आश्वासन काय पाहिजे अजून नेते कारण ही जी दहा वर्षांपासूनचा जो अपेक्षा भंग आहे त्यांच्या सभांमध्ये गेल्यानंतर एक नारा दिला जातो भारत माता की जय अभिमानास्पद नाराय पण भारत माता की जय हा नारा देत असणारा त्याच्या आधीचा एक नारा होता तो मात्र सोयीने विसरला जातो तो नारा होता जय जवान जय किसान जेव्हा विरोधी पक्षाचे लोक येतील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार येतील तेव्हा जरूर त्यांना प्रश्न विचारा की जय जवान जय किसान हे कोणत्या तोंडानं म्हणण्याची नैतिकता तुमच्या शिल्लक आहे असं तुम्हाला वाटतं कारण शेतकऱ्याची असू सूत्र आठवा आठवा वर्षभर दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करणारा आपला शेतकरी बांधव आणि नॉर्थमध्ये खर तर उत्तरेकडं या शेतकरी कुटुंबामधला कुणी ना कुणी नक्की सैन्यात असतो सकाळी बाप आपल्या पोराला सांगतो उठ तुझे दौड आहे तुझे बॅल्ट की नोकरी आहे आपल्याकडे कोल्हापुरात आहे सातारामध्ये इकडे सुद्धा सैन्य भरतीचं प्रमाण असं पण चित्र काय बघितलं आपण ज्या देशानं जय जवान जय किसानचा नारा दिला होता जेव्हा शेतकऱ्यांचं दिल्लीच्या सीमांवर आंदोलन सुरू होत तेव्हा मायनस डिग्री मध्ये सियाचीन मध्ये पोरग देशाच्या सीमांचं रक्षण करत होतं जे सैन्यात भरती झालं होतं आणि त्याचा सत्तर वर्षाचा म्हातारा शेतकरी बाप त्याच्या न्याय हक्कांसाठी दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत होता आणि त्या बापाच्या नशिबी काय मिळालं काय दिलं या भाजप सरकारनं काय दिलं या मोदी सरकारनं प्रचारासाठी आल्यानंतर जरूर विचारा जेव्हा तो सत्तर वर्षाचा म्हातारा बाप स्वतःच्या हक्कांसाठी आंदोलन करत होता तेव्हा त्याच्यावर ते अश्रुधुराचे नळकांडे फोडले तेव्हा त्याच्यावर ते पाण्याचे फवारे मारले तेव्हा मा त्याला ते तारांचं कुंपण घातलं जेव्हा त्याला लाठ्यांनी लागत बंबाळ केलं इतकंच नाही तर याच भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांच्या मगरूर मुलानं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना स्वतःच्या गाडी खाली चिरडलं हे कसा विसरल देशातला शेतकरी जर स्वतःला शेतकऱ्याची लेकर म्हणवत असू तर चुकून सुद्धा हे कधी विसरू नका आज अग्निवीर सारखी योजना आणली या अग्निवीर सारखी योजना आणत असताना अवघ्या सहा महिन्याचं पोरांना ट्रेनिंग देणार तुमच्या पोरांना ज्याला स्वप्न आहे देशाच्या सीमांचं रक्षण करायचंय देशाला सैन्यात भरती होण्याचं स्वप्न आज त्या पोरासमोर काय पर्याय ठेवलं पर त्या पोरासमोर पर्याय ठेवलाय तो म्हणजे सहा महिन्याचं ट्रेनिंग करायचं आणि त्यांनी चार वर्षाचा जॉब करायचा अठराव्या वर्षी पोरग भरती होईल कंत्राटी पद्धतीनं सैन्यात बावीसाव्या वर्षी बाहेर पडल काय असेल त्या बावीसाव्या वर्षी बाहेर पडलेल्या पोराच्या भविष्यात कुणीच विचार केला नाही याचा बरं दहा वर्षांपूर्वी आश्वासन दिलं होतं पुन्हा पाच वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं दरवर्षी दोन करोड नोकऱ्या देणार बरोबर दिलं होतं की नाही आता दोन करोड नोकऱ्या देणार साहेब परवा मला एक फोन आला अचानक खानदेशातला मुलगा होता आमच्याकडे वाघोलीला जॉब करत होता आय मध्ये जॉब करत होता रडवेला होऊन फोन आला मी प्रचार सभांमध्ये होतो मी आधी ओरडलो त्याला म्हटलं लवकर काय तो मुद्दा सांग हुदके रडणं नंतर कर त्यांनी सांगितलं आहे लाखभराचा पगार आहे नुकतंच मुलगा झालाय म्हटलं मग सगळं चांगलंय तर तू रडतो कशासाठी त्याने सांगितलं साहेब ऑनलाईन गेमिंग मध्ये तीस लाख रुपये गमावून नु बसलोय नुकतंच पोरग झाले आईबापाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा माणूस आय टी मधला इंजिनियर हा पुण्यात आलेला पुण्यामध्ये एक लाख रुपयाची नोकरी करतोय ही नोकरी करत असताना नुकताच मूल झालंय त्याला आणि तो मला सांगत होता साहेब आता आत्महत्याशिवाय पर्याय नाही आणि माझ्या डोळ्यासमोर पहिलं चित्र आलं साहेब ते म्हणजे आम्ही आय पी एलची मॅच बघतो मॅच पेक्षा जास्त आम्ही थ्रीम इलेव्हन ची टीम बनवाच्या जाहिराती बघतो आम्ही मोबाईलवर कुठली गोष्ट बघायला सांगतो पण आम्हाला काय सांगितलं जातं खेलो काय सगळ्यांना आहे सगळ्यांना आहे खेलो जंगली रमी खेलो काय कुठला झुनरू कुठली रमी आहे ना खेळता ना खेळता ना पण का याच्या जाहिराती येतात याचा प्रश्न कधी विचारलाय का भावांनो ना खाऊंगा ना खाणे दूंगा हा जो नारा ज्यांनी दिला होता त्यांनी एक नवीन भ्रष्टाचाराचं कुरण समोर आणलं त्याला म्हणतात इलेक्टोरल बॉन्ड्स आणि या इलेक्टोरल मध्ये ऑनलाईन गेमिंग ऑनलाईन लॉटरी हे खेळणाऱ्या एका कंपनीकडून कितीशे कोटींचे बॉन्ड्स भारतीय जनता पक्षानं घेतली त्याचा विचार करा आणि ही नियत काय असू शकते याचा विचार करा म्हणजे काही हजार कोटींच्या मोबदल्यात देशाचं भवितव्य तुम्ही जर अशा हातात विकायला तयार होत असाल तर देशानं विचार करण्याची वेळ आलेली आहे आपण देश कुणाच्या हातात द्यायचा आहे जेव्हा मोठमोठे नेते येतील मोठमोठ्या नेत्यांची मोठमोठी हेलिकॉप्टर येतील त्यांच्या चकाचक जाहिराती दिसतील या सगळ्या जाहिराती दिसत असताना जो आत्महत्या करायला निघाला ना नुकताच बाप झालेला कुठल्या तरी खानदेशातल्या बापाचा पोरगा त्याचा किस्सा अजिबात विसरू नका कारण या गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि या गोष्टी महत्वाच्या असल्यामुळं आणि इतर तुमचे जे काही प्रश्न आहे म्हणजे मगाशी पुणे नगर हायवेचा पुणे नगर रेल्वेचा कोणीतरी हा विक्रम भैया म्हणाले पुणे नगर रेल्वेचा विषय विक्रम भैया निम्म काम शिरूर पर्यंत तुमचं व्यवस्थित मार्गी लावलेलं टेन्शन घेऊ नका कारण गेली पंचवीस तीस वर्ष जो पुणे नगर हायवेचा ट्राफिकचा जो प्रश्न होता आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना फिनिक्स मॉल पासून फ्लाय तुमचा सुरू होणार दोन मजली अठरा लेनचा फ्लायओव्हर तुम्हाला नगरहून जायचं असेल तर शिरूरहून डायरेक्ट दुसरा मजला घ्यायचा आणि थेट पुण्यात उतरायचं तुम्हाला मध्ये कुठं उतरायचं असेल तर शिरूरहून जाताना पहिल्या मजल्यावर जायचं मग तुम्ही शिक्रापूरला उतरा नाही तर पुढे वाघोलीला उतरा अठरा लेनचा फ्लायओव्हर साडे नऊ हजार कोटी रुपयाचा प्रकल्प निविदा प्रक्रिया सुरू आहे आचारसंहिता संपली की निविदा प्रक्रिया संपेल आणि काम ऍक्च्युली सुरू होईल म्हणजे पहिली टर्म आमची होती पहिली टर्म आमची सुद्धा होती साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे नॅशनल हायवेचे प्रकल्प मार्गी लावले पहिली टर्म आमची सुद्धा होती आम्ही भांडलो ते कांद्यासाठी भांडलो कांद्याला हमी भाव द्या म्हणून भांडलो दुधाच्या प्रश्नावर भांडलो आम्ही भांडलो ते सर्वसामान्य माणसाच्या हक्कांसाठी भांडलो परवा इथल्या सन्मान्य खासदारांनी माझा आवर्जून उल्लेख केला आणि त्यांनी उल्लेख करताना घोडा या प्राण्याचा लई आचोशीनं उल्लेख केला मला म्हणाले की माझ्याविषयी बोलताना असं काहीतरी मीडियामधून माझ्या समोर आलं की संसदेत सुद्धा घोड्यावरच होते नगरमध्ये सुद्धा घोड्यावरच होते कदाचित त्यांना विसर पडला असेल की नगरमध्ये पहिल्यांदा घोड्याच्या टापा इथं उधळल्या त्यावेळी स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी नगर शहरामध्ये पहिला महानाट्याचा प्रयोग घेतला होता त्यानंतर स्वतः मान्य खासदार जेव्हा राजकारणात येत होते तेव्हा शिर्डीमध्ये तोच घोडा दौडून आला होता मध्ये तोच घोडा दवडून आला त्यानंतर नगरमध्ये तोच घोडा दौडून आला आता घोडा या प्राण्यावर त्यांचं फारच जर प्रेम असेल <laughs> मी एवढंच म्हणतोय खासदार साहेब तुम्ही झाल्यानंतर आपण परत एकदा प्रयोग करू एवढंच म्हणणं होतं बाकी काही माझं वेगळं म्हणणं नव्हतं पण एक फार महत्वाची गंमत आहे दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाच्या विषयी तांबे साहेब मला खरंच नवल वाटलं म्हणजे एखादा माणूस राहायला एका खोलीत असतो आणि तो, तो प्रत्येक वेळी जेवायला झोपायला भलत्याच खोलीत गेला तर त्याचा पत्ता कोणता हेच कळत नाही <laughs> एखाद्याच्या दोन खोल्या बी असू शकतात दोन खोल्या घेतलेल्या असू शकतात पण दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर जेव्हा पण मोठे पाहुणे येतात मोठे नेते येतात ते शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जातात म्हणजे मत द्यायची ती दक्षिण नगरनी आणि पंतप्रधान आले तर ते शिर्डी लोकसभेत मत द्यायची ती दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाने आणि गृहमंत्री आले तर ते शिर्डी लोकसभेत आणि मग कोडं उलगडलं आमच्यासारखी सर्वसामान्य कुटुंबातली माणसं ज्यांना पन्नास वर्षांची राजकीय परंपरा नसती त्यांना विक्रम भैया एवढी दूरदृष्टी नसतीच हो आम्ही आपला विचारच करत राहिलो मत सगळी दक्षिण नगरची आणि पाहुणे सगळे शिर्डी लोकसभेत दोन हजार एकोणतीस ला ताई लोकसभेच्या मतदारसंघांची फेररचना होणार आहे पुनर्रचना होणार आहे म्हणजे दोन हजार एकोणतीस नंतरच्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेची आत्ताच तजवीज करतायत का आणि जर आत्ताच तजवीज करत असतील तर दक्षिण नगरची माणसं काय साधी होय आ म्हणजे उत्तरेचं पार्सल उत्तरेला पाठवायचं एकोणतीस ला जो माणूस मत मागायला येणारच नाही तो तुमची काम काय करणार एवढं तर दक्षिण नगरच्या प्रत्येक सूज्ञ मतदाराला व्यवस्थित कळते आणि हे तुम्हाला कळत असल्यामुळे एवढीच कळकळीची मागणी आहे भावांनो की आमचे लोकनेते निलेश लंके स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा सच्चा मावळा आहे सच्चा शिवसैनिक आहे आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे मान्य पंतप्रधानांनी दोन हजार चौदाला काय सांगितलं होतं गॅस सिलेंडरला नमस्कार करून मतदानाला जा आठवतंय का चौदाला सांगितलं होतं हो का नाही हा व्हेरी गुड चौदाला जसं त्यांनी सांगितलं होतं सिलेंडरला नमस्कार करून जा आता चोवीस ला परत गॅस सिलेंडरलाच नमस्कार करून मतदान करायला जा पण गॅस सिलेंडरला एकदा नमस्कार करून चालायचं नाही किमती तिप्पट वाढल्यात त्यामुळे त्रिवार नमस्कार गॅस सिलेंडरला करा गॅस सिलेंडरच्या बाजूला खताची गुण ठेवा त्या खताच्या तीनदा नमस्कार करा एवढंच नाही तर मतदानाला जाताना आपल्या नात्या गोत्यातल्या पै नाहीतर घरातला कुणी बेरोजगार असल तर त्याचा ओढलेला चेहरा डोळ्यासमोर ठेवा आणि मग मतदानाला जा आणि हे अपेक्षा भंग करणारं सरकार खाली खेचण्यासाठी येत्या तेरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपला नंबर किती याला म्हणतात नियती नियतीने सांगितलंय व्हिक्ट्री नियतीने जी विजयाची खून दिली त्या ते तेरा तारखेला दोन नंबर समोरच निलेश लंके नावासमोरच तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं निलेश लंकेना विजयी करा एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती नगर शहरामध्ये प्रत्येक भागा भागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन त्या प्रभागातील प्रत्येकाचे प्रश्न जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे नगर शहरामधील वेगवेगळ्या वर्गातील वेगवेगळ्या घटकांशी बोलत असताना विकासाच्या मुद्द्या कमी प्रमाणात मला त्या ठिकाणी माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केली पण प्रत्येकाने आमच्याकडून येतच अपेक्षा केली की नाही आम्हाला नगरमध्ये राहण्यासाठी संरक्षण अपेक्षित आहे संरक्षण हा नारा सगळ्यात महत्वाचा सगळ्यांसमोर एकच मुद्दा आला की संरक्षण व्यापाऱ्यांचा मुद्दा तोच आला व्यावसायिकांचा असू तुमच्या छोट्या मोठ्या उद्योग व्यवसाय करणारे नोकरी व्यवसाय तो, तो सुद्धा एकच मुद्दा असू तुम्हाला या ठिकाणी सर्वांनी एक सांगू इच्छित होती आपले सर्वांचे नेते कैलासवासी अनिल भैया राठोड यांचा एक नारा होता भयमुक्त नगर हा त्यांचा नारा होता मी या विशाल गणपतीची शपथ घेऊन सांगतो की या भयमुक्त शेअर करण्यासाठी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून ला या ठिकाणी माझ्या प्रत्येक नगरकारांना संरक्षण देण्याचं काम केलं जाईल या ठिकाणी माझ्या कुठल्या व्यापाऱ्या अन्याय होत असत कुठल्या व्यावसायिकाला जर विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न केला असत तर त्यावेळेस त्या कुटुंबाच्या त्या व्यापाऱ्याच्या त्या नोकरदाराच्या पाठीशी उभा राहणं हा हे माझं कर्तव्य असणार आहे हा भयमुक्त नारा हा भैयांचा नारा आहे आणि मी एक भैयांचा शिष्य म्हणून तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो तुमच्या पाठीशी आहे तुमच्या खांद्याला खांदा लावून वेळेप्रसंगी दोन पावलं तुमच्या पुढे राहून तुम्हाला या गोष्टीपासून त्या ठिकाणी संरक्षण दे। दिलं जाईल हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि शहरामध्ये दे दे दे। नगर पुन्हा रेल्वे करण्यासाठी सुद्धा मी कटिबद्ध असेल हा सुद्धा या ठिकाणी शब्द देतो नगरची एमआयडीसी बळी आज नगरची एमआयडीसी होत चाललेली त्या एमआयडीसीला परत चांगली अवस्था निर्माण करण्याचं काम या पुढील काळात केलं जाईल आय टी पार्क उभा केलं जाईल आणि ज्या पद्धतीने मोबाईल म्हणून पाहिलं जात होत त्याच पद्धतीने मोबाईल खासदार म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस प्रत्येकाला मदत केली जाईल आणि माझ्या सर्व नगरवासियांना सांगू इच्छितो ज्या पद्धतीने नगरसेवक प्रत्येक वार्डात जातो प्रत्येक प्रभागात जातो पाणी ऐका नाही ड्रेनेज कुल तुमलं काय लाईट आहे का, का? नाही तसा एक दिवस नगर शिहारातील प्रत्येक प्रभागामध्ये मोटरसायकलवर प्रत्येकाची समस्या जाणून घेऊन त्याला अडचणीत त्याला मदत करण्याचं काम केलं जाईल त्या प्रभागातल्या समस्या जाणून घेतल्या जातात साफसफाईची समस्या असू किंवा कुठली जीवाबत्तीची समस्या असू त्या समस्या सोडवण्यासाठी एक पूर्ण दिवस नगर शहरासाठी गेला जाईल आणि चितळेगडमधून ज्या नगर शिहाराचं अनेक वर्ष नेतृत्व केलं बाई यांनी या रोडच्या शिवालयामध्ये बसून सुद्धा आपल्या नगरवासियांना आधार देण्याचं काम केलं हा सुद्धा शब्द देतो आणि पुन्हा एकदा मी आधीचा वेळ घेणार नाही तुम्हाला शब्द देतो जाता जाता एकदा फक्त माझ्या विश्वास कुंपा एकदा विश्वास कुंपा तुम्हाला अभिमान वाटन असं काम केलं जाईल तुम्हाला अभिमान वाटन तुम्ही सुद्धा म्हणता देखो हमारा खासदार कैसा काम करताय आणि आपलं चिन्ह आहे तू तारी वाजवणारा माणूस